अहमदनगरच्या नामांतराला समाजवादी पार्टीचा तीव्र आक्षेप आणि विरोध आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या त्यांच्या कार्याचा आम्हाला अभिमान आणि आदर असून त्यांचे जन्मस्थान असलेल्या चौंडी किंवा जामखेडला त्याचे नाव देण्यात यावे, परंतु 534 वर्षाचा वारसा असलेल्या एतेहासिक अहमदनगर शहराचे नामांतर करू नये अशी मागणी समाजवादी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. या मागणीचा गंभीर विचार व्हावा आणि नामांतराचा प्रस्ताव त्वरित रद्द करण्यात यावा, अन्यथा या विरोधात कायदेशीर मार्गाने वेगवेगळे आंदोलन उभारण्याचा इशारा समाजवादी पार्टीच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. 28 मे 1490 साली अहमदनगरची स्थापना झाली. ज्या शहर आणि जिल्ह्याला 534 वर्षाचा प्रदीर्घ असा इतिहास असून जगात सर्वत्र अहमदनगर प्रसिद्ध असून त्याचा क्षणातच बेकायदेशीररित्या घाईघाईने नामांतराचा प्रस्ताव महापालिका सभागृह विसर्जित असताना एकट्या आयुक्तांनी कोणत्या अधिकाऱ्याच्या आणि कोणत्या कायद्याअंतर्गत सदरचा बेकायदेशीर प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी राज्य शासनाकडे पाठवला? बेकायदेशीर आणि मनमानी तसेच लोकशाहीला काळीमा फासून हुकुमशाही पद्धतीने अचानक नामांतराचा प्रस्ताव पाठवणाऱ्या आयुक्त जावळे आणि जिल्हा प्रशासनाचा समाजवादी पार्टीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय.